अनेकदा आपण बटाटे पोहे बनवले जातात, पण बटाटा घालून उपीट कधी बनवलं का? बटाटा घालून उपीट बनवलं की अगदी मुलंसुद्धा आवडीने खातात, पण कशा पद्धतीने ते बनवायचं मऊ लुसलुशीत. अनेकदा आपण उपीट बनवतो पण थंड झालं की उपीट असं वातड होतं किंवा असं चिकट होतं, खाताना ते व्यवस्थित लागत नाही. तर जर ही पद्धत तुम्ही वापरली तर जुन्या सगळ्या पद्धती तुम्ही विसरून हीच पद्धत वापराल. इतकं ते मऊ लुसलुशीत होतं की तोंडामध्ये टाकताच पटकन विरघळलं जातं. तर ते कसं बनवायचं ही रेसिपी बघणार आहे. तर चला पटकन रेसिपीकडे वळूया. इथे मी उपीट बनवण्यासाठी मोठा जो रवा असतो तो एक वाटी मी रवा घेतलेला आहे. एक बटाट्याची साल काढून अशा पातळ अर्धांल्या खापा मी इथे करून घेतलेल्या आहे. दोन कांदे मी इथे बारीक चिरून घेतलेले, एक टोमॅटो मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर लस हिरवी मिरची घेतलेली आहे, कढीपत्ता, कोथिंबीर आणि लिंबू लागणार आहे, हिंग, जिरी मोहरी आणि इथे चवीप्रमाणे मीठ आणि दोन चमचे साखर घेतलेली आहे. हळद आपल्याला इथे लागणार आहे. तर इथे आपण कढईमध्ये मोठी एक पळी तेल घालून घ्यायचं, इथे तुम्ही बघू शकता. आणि इकडे मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. उपीट बनवताना इथे आपण आध आधान बनवून घेणार नाही, तर कसं पद्धतीने आपल्याला उपीट बनवायचे हे सगळ्यात महत्त्वाचं आपण इथे बघणार आहे. जिरी मोहरी घालून घेतली की थोडीशी तडतडली की त्यामध्ये हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, कांदा आपल्याला घालून घ्यायचा आणि हलकासा लालसर होईपर्यंत कांदा आपल्याला इथे चांगला परतून द्यायचा. तुम्ही इथे बघू शकताय कांदा आपला चांगला परतला गेलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये जो आपण एक बटाटा चिरून घेतलेला आहे तो आपल्याला यामध्ये घालायचा. आता तुम्ही इथे बटाट्याच्या चकत्या ज्या मी इथे बनवून घेतलेल्या आहेत त्या तुम्ही छोट्या छोट्या केला तरी चालेल. बटाटासुद्धा आपल्याला इथे तेलामध्ये कांद्याबरोबर चांगला दोन मिनिटभर परतून घ्यायचा. त्यानंतर टोमॅटो मी यामध्ये घातलेला आहे. तेलामध्ये टोमॅटो चांगला परतून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालायची आहे हळद घालायची आहे आणि अर्धा चमचा हिंग आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. हळद आणि हिंग घातलं की व्यवस्थित आपल्याला हे खालीवर करून मिक्स करून घ्यायचं. त्यानंतरनं एक वाटी जो रवा घेतलेला आहे तो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आणि रवा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. एक चमचा मी मोठा घट्टसर असं तूप मी इथे घालून घेतलेलं आहे. म्हशीचं तूप असल्यामुळे ते पांढरं दिसते. तुपामध्ये आपल्याला यामध्ये तूप घालायचं. जर तूप कमी वाटलं तर आणखी थोडंसं आपण यामध्ये वाढवणार आहे, पण इथे अगदी परफेक्ट असं तूप आपलं घातलेले, त्यामुळे रवा जो आहे तो चांगला भाजला गेलेला आहे. सगळ्यात शेवटी आपल्याला दोन चमचे जी आपण साखर घेतलेली ती साखर आपल्याला यामध्ये घालायची, कोथिंबीर घालायची आणि परत दोन तीन मिनटं आपल्याला रवा चांगला इथे भाजून घ्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकताय जेव्हा आपण रवा घातला होता तेव्हा तो गुठळ्याच आल्या होत्या, पण इथे मोकळा सुटसुटीत झालेला आहे. त्यानंतर ना सगळ्यात शेवटी आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचे, परत रवा आपल्याला चांगला हलवून घ्यायचा. तर रवा इथे भाजल्यामुळे मोकळा सुटसुटीत झालेला आहे. आता इथे आपण आदन, नेहमी जेव्हा आपण उपीट बनवतो तेव्हा आपण आदन ठेवतो, पाणी उकळलं की मग त्यामध्ये रवा सोडतो, पण इथे तसं नाही. रवा आपण भाजून घेतलेला आहे कांदा, टोमॅटो, बटाट्याबरोबर, मसाल्याबरोबर आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला उकळतं पाणी घालायचं. आता इथे आपल्याला तो किती प्रमाणात पाणी घालायचं, कमी जास्त पाणी तुम्ही इथे करू शकता. अर्ध लिंबू मी इथे पिळून घातलेले. व्यवस्थित उपीट हलवून घेतलं की झाकण ठेवून साधारणतः चार पाच मिनटं बारीक गॅसवरती उपीट चांगलं मऊसूद असं शिजून द्यायचं. घाई अजिबात करायची नाही. तर इथे तुम्ही बघू शकता पाण्याचं जे प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट झालेलं आहे, जास्तही नाही कमीही नाही. एकदम उपीट पाहिलं की मऊ लुसलुशीत लगेच जाणवते. तर अशा पद्धतीने आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी एकदम मऊ लुसलुशीत असं उपीट इथे बनवून घेतलेले आहे. जर ही पद्धतीने तुम्ही एकदा उपीट बनवलं तर जुन्या सगळ्या पद्धती तुम्ही विसराल, इतकं छान उपीट बनतं, मऊ लुसलुशीत बनतं. वरनं कांदा, टोमॅटो, शेव, कोथिंबीर घालून तुम्ही थोडंसं लिंबू पिळून तुम्ही हे नाश्त्यासाठी खाऊ शकता.